नमस्कार. हिंदू धर्मामध्ये चार वर्णातील प्रत्येक वर्णाच्या माणसाचं स्थान काय आहे हे आपण बघतोय. मागच्या भागामध्ये मनुस्मृतीत काय म्हटलंय, बाकी यजुर्वेदामध्ये काय म्हटलंय, या सगळ्या गोष्टी आपण आतापर्यंत बघत आलेलो आहोत. मुळात या वर्णव्यवस्थेमध्ये कोणी कमी किंवा कोणी जास्त अशी काही व्यवस्था नव्हतीच, असं काहीच नव्हतं. याला कमी समजावं त्याला भारी समजावं असं काही नव्हतं. फक्त ज्याला त्याला त्याच्या त्याच्या कामानुसार सन्मान मिळावा आणि त्याच्या त्याच्या कामाचा मोबदला मिळावा असं अपेक्षित आहे. ब्राह्मणांना ज्ञान घेण्याचं आणि देण्याचं काम दिलंय म्हणून त्याच्या ज्ञानाचा सन्मान करण्याची अधिकार दिलेले आहेत, पण ब्राह्मणांना संपत्ती गोळा करण्याचे अधिकार नव्हते दिलेले. अर्थात त्याच्या मर्यादेत त्याने वागावे असंच गृहीत धरलेलं आहे. कोणी म्हणतात की ब्राह्मण जेवत का नाहीत, खात का नाहीत, इतरांच्याकडे खात का नाहीत, तो विटाळ आहे का, ते सोवळा आहे का? एक गोष्ट तुम्हाला ठाऊक आहे, भगवान श्रीकृष्ण जेव्हा हस्तिनापूरला आले तेव्हा त्यांनी जेवण्याचं स्थळ निवडलं ते विदुराचं घर, दुर्योधनाच्या घरी नाही. विद्या अबाधित ठेवायची असेल तर अन्न, पाणी आणि सहवास हा सज्जनांचा निवडला पाहिजे, म्हणून सज्जनांकडचं खावं असं ब्राह्मणांना सांगितलं होतं. त्याचा अर्थ सोवळं, कोरडा शिधा या प्रकारे घेतला गेला. दोष कुठे आहेत ते पण तपासले पाहिजेत. म्हणजे उगाच जे परंपरा आली आहे ती योग्य आहे, मी प्रथा परंपरांच्या विषयात नाहीये बोलत, मी नियमांच्या विषयात बोलतोय. विदुराच्या घरचं अन्न खाऊन भगवान श्रीकृष्णांनी सद्वर्तनी माणसांच्या घरचं अन्न खावं हे सांगितलं. मी विदुराची आणि भगवान कृष्णाचे जाणीवपूर्वक उदाहरण दिलंय. ना ब्राह्मण वर्णातले भगवान कृष्ण होते, ना ब्राह्मण वर्णातला विदुर होता. क्षत्रिय वर्णातल्या अन्य राजांना अन्य राजांकडे मिळत असलेलं धान्य अन्न कृष्णांनी नाकारलं, पण ते विदुराच्या घरी खायला गेले. जिथे देव सात्विकता जपतो ती सात्विकता जपली पाहिजे, जात नव्हे, जातीने केलेलं अन्न नव्हे. कारण देव सात्विकता जपायला विदुराच्या घरचं अन्न खाऊ शकतो, देव सात्विकता जपायला शबरीच्या घरची बोरं खाऊ शकतो, देव सात्विकता जपायला शृंगवेरपूरच्या राजाच्या घरचं अन्न खाऊ शकतो. जिथे देव खाऊ शकतो तिथे देवाचे विचार सांगणारे ब्राह्मण सुद्धा सात्विक ठिकाणी अन्न खाऊ शकतात.
फक्त ते सात्विक असलं पाहिजे. माधुकरी मागावी, भिक्षा मागावी आणि घ्यावं ते सात्विक घरचं घ्यावं, हा नियम केला. दुर्दैवानी गल्ला भरू पोट भरू लोकांनी याला सोवळ्याचं स्वरूप दिलं. मी सोवळ्यावर स्वतंत्रपणे बोलणार आहे, स्वतंत्रपणे सोवळ्यावर बोलणार आहे. सोवळं काय आहे, कशाला म्हणतात, हे सगळं सांगणार आहे. पण लक्षात घ्या, हे जे वेगळेपण दिलं ना, ते वेगळेपण सात्विकता जपण्यासाठी दिलं, सोवळ्यासाठी नाही, शुद्धतेसाठी नाही, सात्विकता जपण्यासाठी दिलेलं होतं. क्षत्रियाला, राजाला राजाचे अधिकार आणि राजाचा सन्मान मिळाला. तो कसा मिळाला याच व्हिडिओत सांगणार आहे. ब्राह्मणाला बुद्धी आणि ज्ञानाचा सन्मान मिळाला. शूद्राला नमामि शूद्रम म्हणून त्याच्या सेवेचा सन्मान मिळाला. सन्मान करावा हे सांगितलं, त्याला आधी जेवू घालावं हे सांगितलं. मनुस्मृतीतल्या उदाहरणांच्या ऐवजी मी तुम्हाला आता गीतेतली उदाहरण देतोय. अत्यंत सुंदर उदाहरण आहे ती. गीतेतला 32वा श्लोक तुम्हाला मी दाखवतोय. त्यात भगवान काय म्हणतायत नीट ऐका. दुर्वर्तनी सुद्धा, म्हणजे एखादा शूद्र काय, क्षत्रिय काय, वैश्य काय, ब्राह्मण काय, कोणी असू दे, म्हणजे नुसता शूद्र नाही हा. बघा तुम्ही लगेच शूद्रासोबतच तुलना केली. एखादा दुर्वर्तनी सुद्धा, मग तो पहिले ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल की शूद्र असेल, असा दुर्वर्तनी सुद्धा अनन्य भावाने मला शरण आला, दुसरा काय विचार न करता मला शरण आला, तर अशा माणसाला सज्जन समजावं. कारण ईश्वराशिवाय अन्य काहीच नाही याची जाणीव त्याच्या मनामध्ये झालेली असते. पुढे याचा माऊलींनी खूप छान विस्तार केलाय, खूप छान विस्तार केलाय. ते पापयोनी ही हो तुका, श्रुतादिज नव तुका, परिमासी तुंकिता तुंका तुटी नाही. तो प्रल्हादुगा मजसाठी घेते बहुहे सदा किरीटी, काजे मिया द्यावे ते गोठी ते याची ये जोडे. दृष्टांत इतका सुंदर आहे ना. एका राजाज्ञेची अक्षरे अथी ते एका चर्मासही जोडती, चर्मासही जोडती सकळा ही वस्तू. राजाज्ञेची अक्षरं चामड्यावर पडली की ते राजाज्ञेच्या अक्षराचं मूल्य असतं आणि त्या राजाज्ञेच्या अक्षरामुळं जे हवंय ते मिळतं. तसं प्रल्हाद हा राक्षस कुळातला जरी असला तरी त्याच्या अनन्य भावाच्या वृत्तीमुळे देव त्याला प्रसन्न झाला. इथे वर्णांचं बंधन नाही राहत. हे गीता सांगते. मी माझ्या मनचं नाही सांगत आहे, हे गीता सांगते. देवानी प्रल्हादाला का निवडलं?
त्याचं कारण होतं, जेयाची ये वाचे माझे आलाप, दिठी भोगी माझेचे रूप, जेयाचे मनसंकल्प माझे जीव आहे, माझे या कीर्तिविन जेयाचे रीते नाही श्रवण, जेया सर्वांगाभूषण माझी सेवा. अनन्य भाव कशाला म्हणतात ते इथं कळतं. डोळ्यात तूच आहेस, तुझ्याशिवाय दुसरं काही बघायचं नाहीये. दृष्टी पुढे राही ऐसा चितू देवा, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. ह्याच्यापेक्षाही पुढची अवस्था असते अनन्य भावामध्ये. लाचावले मन लागिलेसी गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, अनन्य भावानं शरण जाणं. Bharavatgeeta, त्याला सज्जन समजावं, त्याला देवाच्या जवळचा समजावं, कोणत्याही वर्णातला असला तरीही. अजून काय वेगळं पाहिजे? अजून काय वेगळे पुरावे पाहिजेत की या धर्मात त्याच्या वर्णावरून श्रेष्ठता ठरत नव्हती. मी तुम्हाला श्रेष्ठतेचे निकष या आधीच्या भागात सांगितलेत. न्यायाने मिळवलेली संपत्ती, वय, कर्तृत्व, विद्या हे निकष आहेत. आणि त्यानुसार जो अनन्य भावानी परमेश्वराला शरण जातो तो कोणत्याही वर्णातला असू दे. अहो कोणत्याही वर्णातला काय, देवाने सांगितले दुर्वर्तनी असू दे, वाईट वर्तन करणारा जरी असला तरीही मी त्याला आवश्यक असलेली सगळी फळं देईन. गीतेतला पुढचा श्लोक मी तुम्हाला दाखवतोय, तो जरा बघून घ्या. 9व्या अध्यायातला 32वा श्लोक आहे, ज्यात भगवंत स्वतः देव स्पष्टपणे सांगतात, स्त्रिया, वैश्य, शूद्र, पापयोनीतली माणसं, चांडाळादी माणसं, क्षत्रिय, ब्राह्मण. आता ब्राह्मण का घेत नाहीत सांगतो, त्याला जाणीव आहे, त्याला आधीच सांगितलंय. आणि नाही कळल्यावर काय होतं, चुकला की काय केलं करावं, हे जरा पुढच्या भागात मी तुम्हाला सांगतो. या सगळ्या भोवती, या सगळ्यांच्या विषयात जे परमेश्वराला शरण जातात ना, त्यांना परमगती प्राप्त होते. कुणालाही सोडलेलं नाही आहे. मोक्ष देण्यात, परमगती देण्यात कोणालाही सोडलेलं नाही आहे. म्हणजे मी याआधी मनुस्मृतीची उदाहरणं सांगितली, आता भगवद्गीतेतली सांगतोय. हे लक्षात घेणं आवश्यक आहे की आम्ही लोकांचं या धर्मात परमगती प्राप्त करून देण्यात, मोक्ष प्राप्त करून देण्यात वर्णांचा आधार घेत नाही, कर्माचा आधार घेतो.
त्याच्या भक्तीचा आधार घेतला जातो, देवाविषयीच्या भावनेचा आधार घेतला जातो. कोणत्या मुद्द्यांवर आपण मग आरोप करत जातो की हिंदू धर्मामध्ये अशा स्वरूपाच्या वाईट गोष्टी केलेल्या असतात? आम्हाला कसं आहे, हे खोटं बोलायचंय पण रेटून न्यायचंय. आणि या लिब्रांडू डाव्या मिशनऱ्यांनी जे षडयंत्र आखलंय ना, त्याला आम्ही बळी पडत जातोय. मुळात माझ्या धर्मग्रंथात सांगितलंय काय आणि त्याचा अर्थ काय हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. नीट समजून न घेतल्यामुळं अर्थाचा अनर्थ होतो. नमस्कार.